जामखेड तालुक्यातील खर्डा येथील काही दिवसांपूर्वी अचानक हृदयविकाराचा झटका आल्यानं प्रवीण अमृत होमकर याचे दुःखद निधन झाले. खर्डा येथे वर्गमित्रांनी त्याच्या स्मरणार्थ खर्डा बस स्थानकामध्ये वृक्षारोपण केले. तसेच एकोणवीसशे ब्याण्णवच्या बॅचच्या वर्गमित्रांनी एक लाख रुपये रुपयांचा निधी त्याच्या कुटुंबाला सुपूर्त करून एक आपुलकी जपलेली आहे. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनाचे खर्डा शहरात कौतुक केले जात आहे. यावेळी खर्डाच्या सरपंच संजीवनी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड, माननीय सरपंच शिवकुमार गुळवे, पोलीस कॉन्स्टेबल शेषराव म्हस्के उपस्थित होते. वर्गमित्र असणारे स्वर्गीय प्रवीण अमृत होमकर यांची एक अविस्मरणीय आठवण म्हणून आज एकोणवीसशे ब्याण्णवच्या बॅचचे वर्गमित्र मैत्रिणींनी वृक्षारोपण करून स्तुत्य उपक्रम राबवून माणुसकी जपली आहे. तसेच वर्गमित्र मैत्रिणींनी स्वर्गीय होमकर यांच्या कुटुंबाला एक लाख रुपये आर्थिक मदत देऊन एक आधार देण्याचे काम केले आहे. अशा प्रकारे एक गरीब वर्गमित्राच्या कुटुंबाला मदत देऊन सर्वच वर्गमित्रांनी आज समाजामध्ये माणुसकी असल्याचा प्रत्यक्ष अनुभव दिला आहे. maharashtra T V twenty फोरसाठी धनसिंग साळुंके, खर्डा.